दिनांक सव्वीस ऑगस्टला राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. त्यानंतर भाजपचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी पुतळा कोसळण्यामागे विरोधकांचा हात आहे असं विधान केलं होतं. त्या संदर्भात अतुल काळसेकर यांची चौकशी करावी, जर त्यांच्याकडे याबाबत काही माहिती असेल तर ती त्यांनी पोलिसांना द्यावी, नाहीतर अतुल काळसेकर यांनी खोडसाळ विधान केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन महाविकास आघाडीतर्फे आज कुडाळ पोलिसांना देण्यात आलं. कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी हे निवेदन स्वीकारलं. अतुल काळसेकर यांची लवकरात लवकर चौकशी करावी अशी मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी यावेळी केली.
भाजपचे पदाधिकारी आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अतुलजी काळसेकर यांनी ह्या पुतळा दुर्घटनेच्या मागे विरोधकांचा हात असण्याची एक भीती व्यक्त करण्याचं एक वक्तव्य केलेलं होतं. ही तर फार संतापजनक गोष्ट आहे. तर आत्ता आम्ही सर्वांनी पोलीस यंत्रणेला असं सांगितलं की त्यांना चौकशीसाठी पाचारण करून प्रसंगी त्यांची कोणतीही तुमच्या पोलीस खात्यात जी नार्को टेस्ट किंवा अन्य काही असते ती करून यामागे जर खरंच कुठच्या विरोधकाचा किंवा काही समाजकंटकाचा हात असेल आणि त्याची माहिती जर काळसेकर साहेबांकडे असेल तर त्याची सखोल चौकशी करावी, अन्यथा बोलणाऱ्यावर किंवा अन्य ज्या कोण्या यंत्रणावरती ज्या जे हे द्वेष पसरवणारी विधानं करणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी अशी आम्ही विनंती केली. धन्यवाद.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासाठी काही वक्तव्य करून दंगल घडवण्याचा जो प्र-, प्रयत्न चालू आहे त्याचा विरोध करण्यासाठी कुडाळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आम्ही पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलेलं आहे. आणि यामध्ये आमची मागणी प्रामुख्याने आहे की अतुल काळसेकर यांची तर सखोल चौकशी व्हावी आणि या चौकशीमध्ये त्यांनी जर सांगितलं आणि त्यांच्याकडे पुरावे असतील तर विरोधी कोणी असेल, विरोधी व्यक्ती असेल किंवा कोणी व्यक्ती असेल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, अन्यथा त्यांना समज द्यावी आणि अशा प्रकारचे वक्तव्य भविष्यात कोण करणार नाही अशा प्रकारचे कृती कुडा, कुडाळ पोलीस निरीक्षक यांनी करावी अशी आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली आहे.
सव्वीस ऑगस्टला छत्रपतींचा पुतळा इथे पडल्यानंतर वास्तविक भाजप सरकारमधले मंत्री, बांधकाम मंत्री, मुख्यमंत्री, महायुती सरकारमधले हे त्याला जबाबदार असतानाही प्रदेश भाजपच्या उपाध्यक्षांनी जे काही खोडसाळ स्टेटमेंट केलेलं आहे ते अत्यंत लाजीरवाणं आहे आणि त्या प्रकारावरून लक्ष विचलित करण्याचा तो प्रयत्न होता. आमची सुद्धा आज तीच मागणी आहे की जर विरोधी पक्षांचे नेते जर खरोखर या पुतळा पाडण्याच्या प्रक्रियेत असतील तर त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, असे आम्ही एक महाविकास आघाडीतर्फे आज इकडे मागणी करायला आलो आहे. आणि त्याची माहिती जर प्रदेश भाजपच्या सचिव काळसेकरांकडे असेल तर त्यांना पोलिसांनी बोलवून त्याची माहिती करून घ्यावी आणि जर नसेल तर तसं आमचे रेगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडून लिहून घ्यावं की बाबा मला याची माहिती नव्हती, मी फक्त हे खोडसा स्टेटमेंट केलेलं आहे, हे मी बेजबाबदार स्टेटमेंट केलेलं आहे, तर हे त्यांच्याकडून लिहून घ्यावं. अन्यथा याच्या पुढे याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही उभं करू महाविकास आघाडीतर्फे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष विजय प्रभू, शिवाजी घोगळे, प्रसाद रेगे, बाळ कनयाळकर, प्रकाश जैतापकर, अभय शिरसाट, संतोष शिरसाट, तरबेज शेख, अय्याज खुल्ली, अझीम खान, नझीर शेख, आत्माराम ओटवणेकर, लालू पटेल, प्रसाद सावंत भोसले आदी उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.